वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. काँग्रेस कार्यकर्त्यांचा वंचितमध्ये प्रवेश. संपूर्ण महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीनं सर्व निवडणुका लढवणार आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण राज्यात सर्व वंचित, शोषित, पीडित, मजूर, शेतकरी, बेरोजगार, विद्यार्थी यांच्या हक्काची लढाई संविधानिक, न्यायालयीन तथा रस्त्यावरच्या लढाईतून लढत आहेत. बहुजन समाजातील OBC, SC, ST समाज घटकांच्या न्यायासाठी बाळासाहेब आंबेडकर अविरत लढा देत आहेत. त्यामुळे ब्रह्मपुरी तालुक्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद व ग्रामपंचायतचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावेत व आपल्या बहुजनांच्या समस्या त्यांनी सोडवाव्यात या उद्देशानं भव्य कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यातून अनेक विषयांवर व पक्षांच्या संघटन बांधणीवरून विचारमंथन करून कार्यकर्त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्यांचं कर्तव्य समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कुशलभाऊ मेश्राम, राज्य कार्यकारिणी सदस्य यांनी पक्षाची रणनीती यावर रीतसर प्रकाश टाकला. तर मार्गदर्शक म्हणून विदर्भ समन्वयक बाळू टेंभुर्णे, जिल्हाध्यक्ष स्नेहदीप खोब्रागडे, जिल्हाध्यक्ष कविताताई गौरकर, युवा जिल्हाध्यक्ष शुभम मंडपे, जिल्हा सल्लागार डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, ॲडव्होकेट नागदेवते, जिल्हा उपाध्यक्ष DS Ramteke, जिल्हा सचिव अरुण सुखदेवे, जिल्हा उपाध्यक्षा लीनाताई रामटेके, नागभीड तालुका अध्यक्ष चंदन कोसे या सर्वांनी उपस्थितांना प्रभावी मार्गदर्शन केले. यावेळी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सूरज मेश्राम यांनी अनेक कार्यकर्त्यांसोबत वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश केला व पक्षवाढीसाठी काम करण्याचा निर्धार केला. या भव्य कार्यकर्ता मेळावा कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष लीलाधर वंजारी यांनी केले, तर सूत्रसंचालन महासचिव मिलिंद घोरमोडे व उपस्थितांचे आभार महासचिव नरेंद्र मेश्राम यांनी मानले. हा मेळावा झाडे मीटिंग हॉल, आरमोरी रोड, ब्रह्मपुरी इथं घेण्यात आला. यावेळी तालुक्यातील पदाधिकारी, शेकडो कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनता टाइम JATa TV चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.